पुण्यात स्वतःच्या अल्पवयीन मुलीवर वारंवार बलात्कार करून गरोदर करणारा फरार आरोपी शिर्डीतून जेरबंद. श्री साईबाबा संस्थान शिर्डी येथील कर्मचारी अविनाश आदलिंगे आणि अण्णासाहेब परदेशी सुरक्षा अधिकारी यांनी डीवायएसपी संदीप मिटके यांना माहिती दिल्याने डीवायएसपी संदीप मिटके यांनी सदर संशयित इसमास ताब्यात घेऊन त्याच्याकडे विचारपूस केली असता दीड महिन्यापासून बँगलोर, राजस्थान, बागेश्वर धाम आणि शिर्डी येथे लपून राहत असलेला आरोपी पुण्यात स्वतःच्या अल्पवयीन मुलीवर वारंवार बलात्कार करून गरोदर करणारा फरार आरोपी यांनी कबुली दिली असल्याची माहिती डीवायएसपी संदीप मिटके यांनी दिली.
वानवडी पोलीस स्टेशन या ठिकाणी दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी पीडितेच्या आईने दिलेल्या तक्रारीवरनं भारतीय दंडसंहिता कलम तीनशे शहात्तर, तीनशे शहात्तर दोन एफ जे एन, तीनशे शहात्तर तीन आणि बालकांचे लैंगिक अपराधास संरक्षण अधिनियम पाच सहा आठ बारा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. यामध्ये पीडिता ही सोळा वर्षाची असून ती सध्या सात महिन्याची गरोदर आहे. पीडितेचे वडील वय वर्ष पन्नास यांनी तिच्यावरती ए- एप्रिल महिन्यापासून वारंवार ब- बलात्कार करून तिला गरोदर केलेला आहे. त्या अनुषंगाने सदरचा गुन्हा दाखल होता. सदरचा आरोपी हा दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीसपासून शिर्डी येथील साई उद्यान या ठिकाणी राहत होता. त्याला वारंवार रूम खाली करण्याबाबत कळून देखील तो कर करत नसल्यामुळे अविनाश आदलिंगे यांना आणि मंदिर मंदिर विभागाचे सं संरक्षण अधिकारी अण्णासाहेब परदेशी यांना त्याच्या वर्तनाबाबत संशय आल्याने त्यांनी शिर्डी पोलिसांशी संपर्क साधला. त्यावरनं सदर आरोपीस ताब्यात घेतले असता स सदरचा प्रकार लक्षात आला. या अनुषंगाने पुणे शहरातील वानवडी पोलीस स्टेशन यांच्याशी संपर्क साधण्यात आला असून पुढील तपासाकरता आरोपीला वानवडी पोलीस यांच्या ताब्यात देण्यात येत आहे.
सर, गुन्हा केल्यानंतर तो आरोपी कुठे कुठे होता?
त्यांनी प्राथमिकदृष्ट्या त्याबाबतची कबुली दिलेली आहे. तो राजस्थान, गुजरात, बँगलोर या ठिकाणी फिरला आणि शिर्डीत मागील तीन दिवसापासून होता. याबाबतचा सखोल तपास हे वानवडी पोलीस करतील.
वानवडी पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक यांच्याकडे सदर आरोपी बाबत चौकशी केली असता त्यांनी कळवले की सदर आरोपी विरुद्ध दिनांक दहा अकरा दोन हजार तेवीस रोजी वानवडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल असून सदर पन्नास वर्ष वयाच्या आरोपीने स्वतःच्या अल्पवयीन सोळा वर्षीय मुलीला जीवे ठार मारण्याची धमकी देऊन तिच्यावर एप्रिल दोन हजार तेवीस पासून वारंवार लैंगिक अत्याचार केले. त्यामुळे पीडित मुलगी सध्या सात महिन्याची गरोदर आहे.
त्याच्या विरुद्ध वानवडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे सत्तेचाळीस दोन हजार तेवीस भादवी कलम तीनशे शहात्तर दोन एफ जे तीनशे शहात्तर दोन तीन एन तीनशे तेवीस पाचशे सहा सह बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम दोन हजार बाराचे कलम चार पाच जे दोन पाच एल सहा आठ बारा कलमान्वये गुन्हा दाखल आहे. त्यावेळेपासून आरोपी फरार आहे. सदर आरोपीस पुढील तपासकामी वानवडी पोलीस स्टेशन पुणे शहर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. Tiranga News साठी ब्युरो रिपोर्ट, शिर्डी.